नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. गेल्या 2 महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यावर बिबट्यांच्या याच्यामुळं दहशतीचं वातावरण आहे. त्यातच 19 डिसेंबरच्या आसपास रामलिंग अभयारण्यात वाघ पण वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळं वाघाचं पण अस्तित्व आहे हे साहजिकच. त्यामुळं शेतीतील कामे कशी करावीत, जनावरे कोठे चारावीत, असे अनेक प्रश्न धाराशिव, संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात पण शेतकऱ्यांसमोर उभा टाकले आहे. आता जो 19 डिसेंबरपासून रामलिंग अभयारण्य आणि त्याच्या आसपासच्या परिसरात वाघ दिसतो, त्या वाघाचं टिपेश्वर अभयारण्यातील वन विभागानं साडू हे नाव ठेवलेलं आहे. तो <clears throat> T22 या वाघिणीचा बछडा असून तो सर्वप्रथम टिपेश्वरच्या जंगलात ट्रॅप कॅमेऱ्यात <clears throat> April 2023 मध्ये दिसून आला होता. त्यानंतर त्याचा कुठलाही ट्रॅप कॅमेऱ्याने फोटो, कुठल्याही ट्रॅप कॅमेऱ्यात त्यानं आपला फोटो येऊ दिलेला नाही आणि तो थेट मग 19 डिसेंबरला तो रामलिंग अभयारण्यातील ट्रॅप कॅमेऱ्यात त्याचा फोटो कैद झालेला आहे. हा साडू एवढंच टिपेश्वर अभयारण्य मोठं भलं मोठं अभयारण्य सोडून इकडं का आला असावा, हाही तसा संशोधनाचा विषय आहे. त्याचं नाव साडू आहे. मग हा इकडं आपल्या परिसरात कोणत्या पाहुणीचा शोध घेत आला असावा, असं पण लोक गमतीनच चर्चा करत असल्याचंही पाहायला मिळतं. हा साडू 25 तारखेच्या सायंकाळी डेमरेवाडी परिसरात ट्रॅप कॅमेऱ्यात आढळून आल्याचं पण वन विभाग सांगतं. तर अगदी काल एक जो चारे तालुका बार्शी इथून व्हिडिओ कुणीतरी व्हायरल केला आहे, त्यांच्या ट्रॅक्टरच्या याच्यावर बसून समोर वाघ असल्याचं त्याच्यात सांगितलं जातंय आणि पावलाचे ठसेही वाघाचेच आहेत असंही म्हणणं आहे. आता खरं खोटं काय ते ज्यानं व्हिडिओ काढला त्याला माहीत. आम्हीही या आजच्या या व्हिडिओचा भाग जोडणार आहोत, परंतु तो जोडून आम्ही लोकात भीतीचं वातावरण निर्माण करणं आमचा प्रयत्न नाहीये. मात्र जे कोणी हे असे कुठले आणि असे व्हिडिओ टाकतात त्यांना एकच विनंती की तुम्ही लोकात घबराट निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच आमची विनंती आहे. आता परवा कामठ्यात बिबट्यानं वासरू फस्त केला. तिथं ज्या पाऊल खुणा होता त्या बिबट्याच्याच होत्या असं तुळजापूरच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिथून नजीकच असलेल्या तुळजापूर तालुक्यातील कात्री येथील एका जनावरावर हल्ला करण्याचा बिबट्यानं प्रयत्न केल्याचं सांगण्यात येतं. याही कात्री येथेही बिबट्याचा वावर होता हे वन विभागानं मान्य केलं आहे. इकडं <clears throat> Barshi one विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे ट्रॅप कॅमेरे रामलिंग म्हणजे बालाघाटाची उतारावर जे लावले आहेत त्या ट्रॅप कॅमेऱ्यात हा साडू 2 वेळेस दिसून आला आहे. तर धाराशिव वन विभागानं लावलेल्या रामलिंग अभयारण्यातील ट्रॅप कॅमेऱ्यातही तो टिपला गेला होता. या साडूसाठी तसं रामलिंग अभयारण्य हे काय विस्तीर्ण असं जंगल नाही, मात्र त्याला जे खाद्य लागतं मग त्यात रानडुक्कर पण आहेत, रानडुक्कर असो, सांबर जातीची हरणं असो आणि जी इतर जनावरे असो, पाळीव जनावरे असो, ते इथं त्याला अगदी व्यवस्थित मिळण्यासारखी स्थिती आहे. त्यामुळंच तो या परिसरात रमला आहे की काय असं वाटतं. आता जर चारेकरांचा व्हिडिओ वर आपण ठीक आहे ग्राह्य धरू की तो अगदी प्रत्यक्ष काढलेला आहे खरा, तर मग डेंबरेवाडीतील त्या पाझर तलावाच्या इथून हा चाऱ्यापर्यंत साडू कसा पोचला असावा? तर माझ्या अंदाजाप्रमाणे हा साडू डेंबरेवाडीतून निघून तो जे नीलकंठेश्वराचं मंदिर आहे त्याच्या वरच्या डोंगराच्या झाडीतून पांढरीत तो उतरला असेल. पांढरीतून तो उक्कडगावच्या वरच्या बाजूनं थेट शेगाव ते पंढरपूर हायवे क्रॉस करून पुढं मग चाऱ्याच्या डोंगरात जी दाट वनराई आहे त्यातून तो तिकडं गेला असावा असं वाटतं. पण खरंच तो गेला असेल का? तर साहजिक गेला पण असू शकेल, कारण तो वन्यजीव आहे, मुका प्राणी आहे, एक आणि एकटा आहे, त्यामुळे तो भटकणार हेही निश्चितच आहे. असो, दुसरीकडे इकडं आणखी एक व्हिडिओ आज सकाळी सकाळी धाराशिव प्रेसवर आमचे मित्र आकाशवाणी आणि सह्याद्री दूरदर्शन वाहिनीचे वार्ताहर असलेले देवीदास पाठक यांनी टाकला. तो आहे तो त्यांनी त्याच्यावर हा आळणी परिसराचा भाग आहे असं म्हटलं आहे, पण तेही त्यांच्याशी मी ज्यावेळेस संपर्क साधला त्यांनी आळणी येथील एका ग्रुपहून आलेला व्हिडिओ आहे असं सांगितलं आणि वीर नामक कुणीतरी तो टाकला आहे त्यांचं म्हणणं आहे. आळणी आणि परिसराच्या आसपासमधील दोघा तिघांना मी दूरध्वनीवर संपर्क करून हे वास्तव आहे का याचीही चौकशी केली, तर एका सरदीनं सांगितलं की हा आपल्या भागातील व्हिडिओ नाही आहे, हा कुठून तरी कोणी त्या वीरनं मिळवला आणि तो व्हायरल केला असावा असं त्यांचं म्हणणं आहे. मलाही हा खरंच आपल्या परिसरातील व्हिडिओ आहे असं वाटत नाही, तरी सर्वांनी जागृत राहावं. त्या बिबट्याचे किंवा वाघाचे व्हिडिओ काढण्याच्या नादात आपले प्राण संकटात आणू नयेत, एवढ्यासाठी तोही व्हिडिओ मी इथं टाकत आहे. सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे आणि शेतात वगैरे जाताना एकट्या दुकट्यानं न जाता दोघा तिघाच्या ग्रुपनं जाणं पण गरजेचं आहे. एवढं निश्चित सावध राहा, सुरक्षित राहा, एवढंच माफक आमची अपेक्षा आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
हाय हाय वाघच आहे. होय वाघच आहे की. बसला हो. ट्रॅक्टर चालतंय का?